महिलांनो, आपला पती प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळावं, त्याची खूप प्रगती व्हावी आणि आपल्या घरामधली परिस्थिती अतिशय चांगली असावी असं ज्या ज्या स्त्रियांना, ज्या ज्या महिलांना वाटत असेल तर त्यांनी हे काम जे आहे ते नियमितपणे करत जा. मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, या गोष्टी आपल्या हातून आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. ज्या ज्या घरातील स्त्रिया ही पाच कामे करायला सुरुवात करतील त्या घरातील पुरुष धनवान बनतील, त्यांचा व्यवसाय ते तेजीमध्ये चालायला लागेल, त्या त्यांना धनवान बनण्यापासून मग कोणी देखील रोखू शकत नाही. जर स्त्रीने मनामध्ये आणले तर ती त्या घराला स्वर्ग बनवू शकते आणि जर स्त्रीच्या मनात आले तर ती त्या घराचा नाश देखील करू शकते. जी स्त्री घरामध्ये हे पाच कामं करते, करायला लागते तर तिचा पती शंभर टक्के धनवान होतो, सर्व बाजूंनी त्याला फायदाच फायदा व्हायला लागतो. तर श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जाऊ देत हीच मी आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असावा, देवी लक्ष्मीने आपल्या घरामध्ये आगमन करावं, नेहमी ती नांदावी, स्थिर स्थायी आपल्या घरामध्ये लक्ष्मी असावी असं आपल्या सगळ्यांना वाटतं. आणि त्यासाठी आपण महिला बघा पूजा अर्चा देवपूजा बऱ्याचशा गोष्टी करत असतो. सुख समृद्धी संपन्नता या गोष्टी आपल्या घरामध्ये नेहमी राहिल्या पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर जी स्त्री हे काही नियम रोज पाळते ना तर तिच्या घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण असतं. हे बघा, घर म्हटलं म्हणजे त्या घरामध्ये थोडेफार भांडणं वगैरे हे चालणार आहे, कारण पाच माणसं असतील तर पाच माणसांचे पाच वेगवेगळे स्वभाव स्वभाव असतात आणि जेव्हा मतभेद एकमेकाचं एकमेकाला पटत नाही तर त्यावेळेस थोडेफार आपल्या घरामध्ये भांडण होतात, कारण घर म्हणजे भांडण आलेच आणि भांडणाशिवाय प्रेमसुद्धा वाढत नाही. पण ते भांडणं असे पण नको की दर दोन मिनिटाला कोणी कोणाला काहीतरी घाणेरडा शिव्या शिवेगाळ देतंय, काहीतरी अगदी तुच्छित बोलतंय, माणूस घरातील स्त्रीला अगदी घाणेरडा बोलतोय, अजिबात तिचा मा काही मानच ठेवत नाही, सारखा अपमान करतोय, असं व्हायला नको. त्या भांडणांना पण काहीतरी लिमिट असतं. अगदी थोडक्या थोडकी काहीतरी चालू चालू होणं आणि लगेच आपण बघा विसरून पण जातो दुसऱ्या मिनिटाला की अरे असं झालं होतं, तशी भांडणं ठीक आहे. पण महिलांनी जर काही गोष्टींची काळजी घेतली ना तर आपल्या घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण राहतं. तर अशा कुठल्या गोष्टी आहे की ज्या त्या घरामध्ये घडत असतील, ती महिला करत असेल तर त्या घराच्या प्रगतीपासून कोणीही काहीही केलं तरी त्या घराची प्रगती होतेच होते, कोणीही त्यामध्ये काही अडथळा आणू शकत नाही. तर सगळ्यात पहिले म्हणजे जी स्त्री सकाळी सूर्योदयापूर्वी उठते, बघा आजकाल महिलांना वर्किंग असतं, बऱ्याचशा म्हणजे दहापैकी आपण बघितलं तर नऊ महिला या सुद्धा जॉबला जातात, तर बऱ्याचशा स्त्रिया लवकरच उठतात. पण असं करू नका की समजा वीकेंड आहे तर अगदी आपण नऊ दहा वाजता उठलो. आपण समजू शकतो की आपल्याला रोज जावं लागतं कामाला, एखाद दिवशी आराम केला वगैरे, आजारी आहे तर त्यावेळेस ठीक आहे, पण अगदी तुम्ही रोजच आठ आणि नऊला उठताय आणि मग त्या घरामध्ये बघा असं जर त्या स्त्रीचं वागणं असेल तर त्या घराची कधीही प्रगती होणार नाही. घरातल्या स्त्रीने शक्यतो सूर्योदयापूर्वी म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला सातच्या आत तर उठायचंच आहे.
शक्यतो आपण सूर्योदयाच्या आधी म्हणजे सहाच्या आतच उठलं गेलं पाहिजे. पण आहे काही प्रॉब्लेम, लहान बाळ वगैरे कधी झोप होत नाही असं जर असेल तर जास्तीत जास्त आपण सातच्या आत घरातील स्त्रीने उठलंच पाहिजे. जी स्त्री बघा घरामध्ये स्वच्छतेकडे लक्ष देते, घरातल्या जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पार पाडते आणि जी स्त्री घरामध्ये अमुक एक सणवार, देवपूजा हे नियमितपणे करते, म्हणजे काही काही स्त्रिया बघा काही सण असेल त्यांना काही घेणं देणं नसतं, पूजा मांडणी नाही काही नाही, ते देवसुद्धा अक्षरशः एक एक महिना धुळखात पडलेले असतात. असं व्हायला नको. याचे खूप वाईट परिणाम त्या घरातील पुरुषाला, त्या स्त्रीला, त्या घरातील मुलांना भोगावे लागतात. त्यांच्या भविष्यामध्ये सुद्धा खूप अडथळे येतात. तर त्याच्यामुळे घराच्या स्वच्छतेकडे दु दुर्लक्ष व्हायला नको. भले तुम्ही कामवाल्या बाईकडून तुम्ही ते करून घ्या, पण स्व घर स्वच्छ असलंच पाहिजे. आपल्या जबाबदाऱ्या आपण व्यवस्थितपणे पार पाडायलाच पाहिजे. घरामध्ये वेळोवेळी छोटी मोठी काही एकादशी आहे, चतुर्थी आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा दर महिन्याला काही ना काही सणवार चालूच असतात. काहीतरी पूजा अर्चा या त्यांच्या मागे धार्मिक आणि शास्त्रीय कारणसुद्धा आहे. तर त्याच्यामुळे आपण ह्या पूजा अर्चा वगैरे केलंच पाहिजे. तर यामुळे काय आहे, आपल्या घरात साक्षात देवी देवतांचा वास असतो, तर त्याच्यामुळे या गोष्टी व्हायलाच पाहिजे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींवर आस्था असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही घरामध्ये मंत्रस्तोत्र लावा, घरामध्ये मुलांना सवय करा, नामजप करायला लावा. भले तुम्ही आरत्या वगैरे अगदी दोन दोन तास पूजा नाही करत आहे, पण नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्या, तुमचं इष्टदेवतांचं नाव घ्या, पण घरामध्ये भगवंताची आवड ही प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झालीच पाहिजे. हे तेव्हाच होतं जेव्हा त्या घरातली स्त्री हे सगळं करते. स्त्रीने जर देवपूजा केली नाही तर बघा बाकीचे त्या देवाकडे बघणार सुद्धा नाही. तर त्याच्यामुळे स्त्रीने भगवंताच्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि आवडीने करा या गोष्टी, कोणीतरी सांगतंय म्हणून बिलकुल करू नका. तर त्याच्यामुळे बघा घरामध्ये पूजा अर्चा करणं, वेळोवेळी देव देव देवांची काही चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करणं, एकादशीला विठ्ठल भगवान, रुक्मिणी माता यांचं पूजा करणं, अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. यामुळे काय, त्या स्त्रीसोबत साक्षात देवी लक्ष्मी असते असं आपण म्हणतो. तर त्याच्यामुळे अशा स्त्रीच्या पतीचा मग तिला त्या स्त्रीच्या पतीला आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही. त्यांचा बिझनेस असेल, उद्योगधंदा असेल, नोकरीमध्ये त्यांना कधीही त्रास होत नाही, उत्पन्नाचे विविध मार्ग त्यांना सुचतात. तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे ज्या घरातील स्त्री ही मोठ्या लोकांचा मानसन्मान करते, आपल्या घरात बघा जॉईंट फॅमिली असेल किंवा कोणी पाहुणे वगैरे आले, जॉईंट फॅमिली असेल तर आपण तिथे घरामध्ये सासू सासरे वगैरे आपले जे मोठे लोक असतात तर त्यांचा मानसन्मान आपण करायलाच पाहिजे. एखादी स्त्री घरातल्या मुलांसमोर त्या घरातील मोठ्यांना काहीतरी वेडंवाकडं बोलत असेल तर ते मुलं पण तसंच शिकतात आणि कुठे ना कुठे त्यांच्या मनावर पण तो परिणाम व्हायला लागतो. मान्य आहे बघा, एक काहीतरी घरामध्ये प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरातली परिस्थिती वेगळी असते, पण तरी पण आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, किती जरी झालं तरी ते आपल्यापेक्षा मोठे असतात, तर त्याच्यामुळे आपण त्यांचा मानसन्मान केलंच पाहिजे. म्हणून बघा कधी पण कोणाला कोणाचा अपमान होईल, कोणाला काहीतरी वाईट वाटेल असं आपण बोलायला नको आणि आपल्यापेक्षा मोठ्या लोकांना तर नाहीच नाही. स्त्री ही त्या घरची स्थायी स्वरूपातील देवी असते आणि अशा महिलेनेच जर असं काही वाईट वागलं घरामध्ये, अशा मोठ्यांना असं काही वाईट बोललं तर मग त्याचे वाईट परिणाम खूप संकटांचा डोंगर त्या घरामध्ये तयार होतो आणि मग त्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहत नाही. तर त्याच्यामुळे घरातील मोठ्या लोकांचा मोठ्या मोठ्या लोकांशी आदराने वागणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, आता कोणाला वाटेल की ताई काही पण सांगते, आजकाल थोडी असं असतं. स आपण जर आपल्या पतीचे पाय दाबून दिले ना तर असं म्हणतात की पुरुषांच्या पायापासून घोटीपर्यंतचा जो भाग असतो तिथे शनिदेवांचा वास असतो आणि स्त्रियांच्या मनगटापासून म्हणजे मनगटापासून बोटापर्यंतचा हा जो भाग असतो इथे शुक्रदेवाचा वास असतो. कळालं? पुरुषांच्या पायांच्या बोटापासून घोटीपर्यंतचा म्हणजे गुडघ्यापर्यंतचा भाग जो असतो तर तिथे शनिदेवांचा वास असतो आणि स्त्रियांच्या बोटापासून मनगटापर्यंतच्या भागामध्ये ह्या भागामध्ये शुक्रदेव शुक्रदेवाचा प्रभाव असतो. तर तेव्हा ज्यावेळी शनीवर शुक्राचा प्रभाव पडतो त्यावेळी धनाची प्राप्ती होते. म्हणून जी स्त्री पतीचे पाय दाबून देते तर त्यांना धनाचे योग जुळून येतात, धन कमवण्यासाठी खूप मार्ग त्यांना मोकळे होतात. आणि बघा, कधीतरी आपण आजकाल असं आहे की दोघं पुरुष स्त्रिया ज्या आहेत त्या बरोबरीने काम करतात आणि आपण करू शकतो, असं काही नाही की काहीतरी आपण कोणाच्या दबावाखाली वगैरे येऊन, पण अगदी हसता खेळता सुद्धा आपण पतीचे पाय दाबून देऊ शकतो, असं काही नाही आहे. तर त्यामुळे आपल्या पतीचे धनवान होण्याचे मार्ग उघडतात, सर्व आर्थिक प्रश्न जे आहे ते सुटतात. आणि याच कारणामुळे देवी लक्ष्मी आणि माता विष्णू जे आहे तर ते आपल्या घरामध्ये वास करतात. तुम्ही बघितलं असेल माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा एक फोटो असतो की विष्णू असे झोपलेल्या अवस्थेत आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपते. तर अशा प्रकारे आपण जर आपल्या पतीचे जर पाय दाबले तर मी तुम्हाला जसं सांगितलं, मी तुम्हाला त्याच्या मागचं कारण पण सांगितलं, तर त्यामुळे आपल्या घरातल्या पैशासंबंधित सर्व प्रश्न सुटतात. आणि यासोबतच बघा, घरातील स्त्री जर म्हणजे तिला असं फार काही गोष्टींची अपेक्षा नसते की माझ्या घरामध्ये हे असलंच पाहिजे, माझ्या घरामध्ये ते, काही स्त्रियांना बघा सवय असते की मैत्रिणीकडे हे पाहिलं की नाही माझ्या घरामध्ये पण हे पाहिजे, म्हणजे अपेक्षा खूप असतात. तर त्या घराची कधीच प्रगती होत नाही. ज्या स्त्रिया असं खूप हव्यास करतात, याचा त्याचं बघून त्यांना मनामध्ये म्हणजे त्यांना वाईट वाटतं, हिचं चांगलं बघवत नाही, तिचं चांगलं बघवत नाही, किंवा ते लगेच कम्पेअर करतात, तिच्याकडे हे आहे तर माझ्याकडे हे पाहि हे पाय पाहिजेच. तर अशा ज्या स्त्रियांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या वाढतच चाललेल्या असतात ना, त्या घराची कधी पण प्रगती होत नाही. म्हणून बघा, अपेक्षा या नेहमी आपल्याला गरजेपुरत्या सगळ्या गोष्टी आहे ना, तर त्याबद्दल आपण भगवंताला thank you म्हटलं पाहिजे, त्यांचे आभार आपण मानले पाहिजे. जिथे अपेक्षा कमी असतात तिथे देवी लक्ष्मी निश्चितच वास करते, ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. म्हणून बघा, स्त्रीच्या अपेक्षा या अगदी आपल्या म्हणजे काम आपलं घा भागेल एवढंच अपेक्षा असल्या पाहिजे, अगदी तुडुंब भरतील एवढ्या अपेक्षा कधीही नको. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि स्त्री संबंधीच का बरं, कारण आपण बघा जेव्हा एखादी सून एखाद्या घरामध्ये येते तर तेव्हा आपण म्हणतो की लक्ष्मी त्या घरामध्ये लक्ष्मीने प्रवेश केलेला आहे. मग आपल्या स्त्रियांना जर लक्ष्मीचं लक्ष्मी मातेचं स्थान दिलं जातं तर आपण काही गोष्टींचं पालन हे केलंच पाहिजे. आपली हौसमौजसुद्धा आपल्याला करायची असते, मान्य आहे, पण त्यासोबतच अशा काही गोष्टींचं नियमांचं पालन जर आपण केलं तर शंभर टक्के आपली हौससुद्धा पूर्णच होईल.
तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.